ट्रक झाला पलटी. सिलेंडरचा ट्रक झाला पलटी. ते बी खतरनाकच झालं, सिलेंडरचा ट्रक पलटी. थांबू दे ना थोडंसं. वा. थांबू दे ना बे. पा, खतरनाकच झाला. कसा गेला कसा नाही, थांबू देत नाही भाऊ या पुट्टेले भाई घाई. ते आधी का
इथून इकडं आला हे होय? हे का होय?
ट्रक हा त्या काटून आला इकडं.
इकडं आला.
फक्त टायर किन फुटला का नाही? हा भाऊ, टायरच फुटला असेल तो शायद समोरचा. ट्रकचा टायरच फुटला असेल. हा हा, अरे या ट्रकचा टायर फुटला. बरोबर आहे यार, टायर फुटला म्हणून.
आडवा.
हा त्या साईडून इकडं आला, दुसऱ्या साईडला आला. ट्रकचा टायर फुटला.
फुटलं गिटलं तो.
नाही, बहुत बहुत वाचले असं बरं झालं. टायर फुटला म्हणून.